लोकसभा निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान उद्या होणार, यासाठी नांदेड प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून पंचवीस एप्रिलपासून सकाळीच पोलिंग पार्ट्या रवाना होताना दिसत आहे. जिल्ह्यामध्ये कलम एकशे चव्वेचाळीस लागू केला असून सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सोळा नांदेड लोकसभा मतदारसंघातील दोन हजार बासष्ट मतदान केंद्रावर अठरा लक्ष एकावन्न हजार मतदार आपला मताधिकार बजावणार आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघात एकूण तेवीस उमेदवार रिंगणामध्ये आहे. सव्वीस एप्रिल रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा पर्यंत मतदान होणार आहे. एकूण अठरा लक्ष एकावन्न हजार मतदार नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाचा अधिकार बजावणार आहेत. यामध्ये नऊ लक्ष पंचावन्न हजार चौऱ्याऐंशी पुरुष तर आठ लक्ष शहाण्णव हजार सहाशे सतरा महिला तर एकशे बेचाळीस तृतीय पंथीयांचा समावेश आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी देखील अठ्ठेचाळीस तास आधी सर्व पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन निर्धारित केलेल्या कर्तव्यात कोणताही कसूर करता कामा नये असे स्पष्ट ताकीद सर्व अधिकाऱ्यांना दिली आहे. रात्रीची गस्त वाढवण्यात आली असून फिरत्या पथकांवर अधिक जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शहरातील हॉटेल, लॉज, निवारा ठिकाणांची कसून तपासणी करण्यात येत असून या काळामध्ये रोकड, मौल्यवान वस्तू, भेटवस्तू, मद्य, अंमली पदार्थ यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येत आहे. केंद्रीय राखीव दलाच्या पोलीस पथकांसह ठिकठिकाणी पोलीस पथके बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आली आहे. निवडणूक केंद्रावरही कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर नागरिकांना उभे राहावे लागू नये यासाठी प्रत्येक केंद्रावर प्रतीक्षालय उभारले असून याशिवाय आरोग्य कर्मचाऱ्यांची नियुक्ती, सावलीची व्यवस्था, रांगेविरहित मतदान, व्हीलचेअरची व्यवस्था, हिरकणी कक्ष व पाळणाघर, आवश्यकता भासल्यास अँब्युलन्सची व्यवस्था केली जाणार आहे. maharashtra tv twenty four साठी कमलाकर बरकमवार, नांदेड.